महायुतीत खरा धुरंधर कोण? महापौर कोणाचा? नवी मुंबईत सत्तेसाठी थेट संघर्ष. शिंदेच्या शिवसेनेचा प्रवेशाचा झंझावात. महापालिकेसाठी पक्षफोडीचं राजकारण तापलं.
नवी मुंबई महापालिका निवडणुका जाहीर होताच राजकारण चांगलंच तापलंय. नवी मुंबईमध्ये खरी लढत ही महायुतीमध्येच असल्याचं स्पष्ट झालंय. खरी लढत थेट Shivsena आणि भाजप यांच्यात असल्याचं चित्र निर्माण झालंय. नवी मुंबईच्या आखाड्यात महापालिकेच्या निमित्ताने काय घडामोडी घडतायत पाहूयात त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
नवी मुंबईच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. ठाकरे गटाचे 3 आणि काँग्रेसचे 2 अशा एकूण 5 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. विशेष म्हणजे ठाकरे गटाचे कट्टर मानले जाणारे MK Madavi आणि आणखीन 5 माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. आतापर्यंत ठाकरे गटाच्या 38 पैकी 36 नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. नवी मुंबईत शिंदे गटाने मोठी ताकद उभी केली आहे. त्यामुळे आता भाजपसमोर सुद्धा थेट आव्हान उभं राहिले.
मी सन्माननीय eknath shinde साहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला, पण राजकारणामध्ये कधीही काही होऊ शकतो. त्यामुळे आम्ही छोटेसे कार्यकर्ते म्हणून माझा महाराष्ट्र, माझी मुंबई आणि मुंबईमधील महाराष्ट्रामधील जनता सगळे एकत्र आल्याच्या नंतर जो आनंद मिळतो तो वेगळा आनंद होत असतो आणि तो आनंद आम्हाला मिळण्यासाठी आम्ही देवाला प्रार्थना करू की तशा पद्धतीने घडावं.
नवी मुंबई महानगरपालिकेत महायुती म्हणून निवडणूक होईल की नाही याबाबत अजूनही सस्पेन्स कायम आहे. भाजप आणि Shivsena या दोन्ही पक्षांकडून स्वबळाचा नारा दिला जातोय. महापौर पदासाठी कोणताही पक्ष मागे हटायला तयार नाही.
शेवटी आमचं ध्येय, आमचं उद्दिष्ट आहे की जास्तीत जास्त नगरसेवक आमचे निवडून यायला पाहिजे शिवसेनेचे, आणि त्याच्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न चाललेले आहेत आणि त्याच्यासाठी पूर्णपणे मार्गदर्शन हे आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व गोष्टी करतोय आणि ते करण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न आहे. जास्तीत जास्त आमचे नगरसेवक येऊन उद्या युतीच्या माध्यमातून जास्त आमचे नगरसेवक आले की आमचा शिवसेनेचा महापौर बसावा आमचे स्वप्न आहेत आणि ते करण्यासाठी आम्ही पूर्ण करतोय प्रयत्न.
एकीकडे पक्षप्रवेशांचा सपाटा तर दुसरीकडे महापौर पदासाठी थेट शक्ती प्रदर्शन. नवी मुंबई महापालिकेची ही निवडणूक आता Shivsena विरुद्ध भाजप अशीच रंगणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली असताना आता विरोधकांचा मागमूसही लागणार नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे Shivsena आणि भारतीय जनता पार्टीकडून जास्तीचे नगरसेवक निवडून आणून महापौर आपलाच बसेल असा चंग बांधण्यात येत आहे. त्यामुळे खरी लढत ही भाजप आणि शिवसेनेमध्येच पाहायला मिळेल. तेव्हा 16 तारखेच्या निकालामध्ये कुणाचा निकाल लागतो आणि कुणाचा महापौर बसतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. Pramod Patil, LS Marathi, Navi Mumbai.